Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे पहाटेपासून पुण्यातील केशवनगर मुंढवा भागात पाहणी करत होते. यावेळी नागरिकांनी वेगवेगळ्या समस्या अजित पवारांसमोर मांडल्या. परिसरातील रस्त्यांची दुरावस्था आणि वाहतूक कोंडी याबाबत महिलेने तक्रार करताना गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं नाव घेतलं. पर्रीकर फिरायचे तसे कुणी तर एकदा यायला हवं असा सल्ला महिलेनं देताच अजित पवारांनी कोण पर्रीकर असा प्रश्न केला.
तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट आता जरा थांबा. हॅलो, मी आणि आपले पीएमसी कमिशनर आम्ही दोघं इथं आहोत. काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो area P M R D A कडे आहे. खरं तो आता आपण पीएमसी कडे हँडओव्हर केला पाहिजे. आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं.
कॉल करू.
त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते पीएमसी आणि पीएमआरडी असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे. केशवनगर
फोटो लावायला दिला होता
नाही रे बाबा,
दादा,
माझा मोबाईल.
आता
महानगरपालिकेतच माझा जो प्रोजेक्ट होता
आता महानगरपालिकेत.
मग असं कसं काय चालतं?
ना, नाही नाही पीएमसी पीएमसी
प्लॅनिंग अथॉरिटी कोण आहे?
हा.
तेच प्रश्न आहे.
नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसी ने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करावं करता येईल?
तुमच्या
अलाराम अलाराम बंद करा, अलाराम अलाराम बंद करा.
माझा हा नाही.
नाही, त्यातलं नको. त्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेता नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या.
भाडं किती येतात?
काय चुकीचं आहे त्यांचं?
पाण्याचं पाण्याचं भाडं, टॅक्स किती येतात?
टँकर्सचे पाच हजार मंथली जातं आमचे.
एक एक
नाही नाही नाही.
हा हा, एक मिनिट, कमिशनर साहेब बोलतो.
असं एकच इश्यू आहे बेसिकली काय आहे ना, या ठिकाणी जे
मला गाडीत बसणार नाही मी ते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.